आज मी बनवणार आहे लहान मुलांना आवडणारी मॅगी. तर मॅगी बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. हिरव्या मिरच्या घेतल्यात 4 बारीक करून, कोथिंबीर, मीठ, मिरची पावडर, हळद, जिरं, मोहरी, एक कांदा घेतलाय कापून, टोमॅटो आणि 2 पाकिट मॅगी घेतली आहे आणि मॅगीचा मसाला, हा बघा मॅगीचा मसाला. तर आता आपण गॅसवर एक पातेलं ठेवलंय, त्यामध्ये एक ग्लास पाणी ओतते, ओतूया. त्यावर एक प्लेट झाकून उकळी आणूया आणि उकळूस तर मी मॅगी एक पॅकेट फोडून घेते. हे 2 पाकिट नंतर टाकूया बघू. एक 2-3 मिनिटं अशी मॅगी मंद आचेवर शिजवून घेऊया. मिरची पावडर टाकूया थोडीशी. त्यानंतर शिजवून घेतलेली मॅगी टाकूया. त्यानंतर मसाला टाकूया, मॅगी मसाला. अशा प्रकारे आपली तयार आहे मॅगी.